या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
राज्यभरात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकींसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. धुळे जिल्ह्यातील तिन्ही नगर परिषद आणि एक नगरपंचायतीची निवडणूक पार पडत आहे. यापैकी 3 ठिकाणी महायुतीत बिघाडी झालेली बघायला मिळते. या तिन्ही ठिकाणी भाजप आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची शिवसेना स्वतंत्र निवडणूक लढवताना दिसते, तर दोंडाईचा वरवडे नगर परिषद निवडणूक ही बिनविरोध ठरली आहे. इथे भाजपचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी देखील बिनविरोध निवड झाली आहे. धुळ्यातील प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शिरपूर तालुक्यात वरावडे नगर परिषद माजी मंत्री अमरीश पटेल यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या निवडणुकीत त्यांचे पुतणे चिंतनभाई पटेल हे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तर eknath shinde यांच्या शिवसेनेकडून हेमंत पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली. विशेष म्हणजे हेमंत पाटील हे काही दिवसांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत दाखल झाले होते. ते अनेक वर्षांपासून भाजपमध्ये सक्रिय होते. शिरपूरच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध शिंदे गटाशी थेट लढत बघायला मिळते. शिंदे गटाचे हेमंत पाटील हे पूर्वी भाजपमध्ये होते. गेल्या निवडणुकीच्या वेळी भाजपने त्यांना एबी फॉर्म दिला नव्हता, त्यामुळे ते नाराज होते. त्याबाबत त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली होती. दरम्यान त्यांनी काही दिवसांपूर्वी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांनी ठाण्यात eknath shinde यांच्या निवासस्थानी शिवसेनेचे धुळे जिल्हाप्रमुख पद सतीश तात्या महाले यांच्या उपस्थित शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांच्या विजयासाठी शिरपूरमध्ये बुधवारी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात प्रचारसभा पार पडली होती. या प्रचारसभेत मंत्री दादा भुसे, साक्री विधानसभेच्या आमदार मंजुळा गावित ह्या सहभागी होत्या. दरम्यान भाजपकडून या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या भागात सभा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा वरवडे नगर परिषद निवडणूक ही बिनविरोध ठरली. या ठिकाणी भाजपचे सर्व 26 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले. महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता, पण त्यांचा उमेदवारी अर्ज हा तांत्रिक कारणामुळे बाद ठरला. यामुळे समोर कुणीच विरोधक नसल्यामुळे नयन कुंवर रावल यांची बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवड झाली. यावेळी त्या चौथ्यांदा दोंडाईचा वरवडे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष बनल्या आहेत.